टेकडी आणि असणारे सर्व रोटरी रोटेरियन मेंबर यांच्या वतीनं प्रथमतः आम्ही सर्व पत्रकार बांधवांनो, छायाचित्रकार या सर्वांचं मी सहर्ष सहर्ष पुन्हा एकदा आम्ही स्वागत करतो. तर आपल्या या कार्यक्रमाची रूपरेषा तर आपल्याला आपण सांगणार आहोत. तर ह्यामध्ये रोटरी ट्रेड सिटीच्या माध्यमातून जे आपण काही काय दरवर्षीप्रमाणे दरवर्षी पदग्रहण सोहळा असतो, दरवर्षीप्रमाणे आपण वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. तर ते काय काय उप उपक्रम असणार आहेत, आपण कोणत्या पद्धतीनं जाणार आहोत आणि आता काय काय मागं झालं आणि पुढं झालं हे सगळं विश्लेषण आपण त्या ट्रेड सिटीच्या ह्या इन्स्टॉलेशनच्या कार्यक्रमामध्ये सर्व आपण रोटरियनच्या समोर आणि येणाऱ्या जयसिंगपूर नगरी आसपासच्या भागातील सगळ्यांच्या वतीनं तर आपण त्या ठिकाणी सर्वांना सांगतो. तर जयसिंगपूर ट्रेड सिटी एक असं माध्यम आहे की या माध्यमातून काम करत असताना जो खरोखर ज्याला एखाद्या समाजोपयोगी आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, ज्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रममध्ये एखाद्या व्यक्तीला गरजूपर्यंत आपण जायचं आहे, तर एक एक अशा काही आहेत की ज्यांना तिथे पण पोचता येत नाही, ते माध्यम म्हणजे रोटरी. रोटरीच्या माध्यमातून बरोबर आपलं ज्या ठिकाणी आपल्याला योगदान द्यायचं आहे, रोटरी ही शेवटच्या घटकेपर्यंत पोचून कुठल्याही पद्धत कोणत्याही प्रसंगाला जर पुढं राहत असेल तर आमची ही रोटरी आहे. तर रोटरी ही आमची ट्रेड सिटी हे आमचं आता चौथं वर्ष आहे. रो जयसिंगपूर ट्रेड सिटी या नावानं हे चौथा वर्षाचा पदग्रहण सोहळा आहे. आणि ह्या पदग्रहण सोहळ्यामध्ये येत असताना एक एक कामाची पोचपावती म्हणजे जे खरोखर जे एक एक म्हणजे आपण म्हणतो ना अष्टपैलू की ज्या समाजामध्ये झाकले गेलेले आहेत त्यांना आपण बाहेर काढायचं काम हे आमच्या रोटरीच्या माध्यमातून काढतो आणि समाजासमोर त्यांचा आदर्श ठेवतो की बाबा अशी अशी ही व्यक्ती ह्या पद्धतीनं काम केलं आहे. तर हे जर काम करायचे कौतुकाची जी थाप म्हणतो ते थाप आपल्याला ही रोटरीच्या माध्यमातून मिळते. की यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आलात यासाठी प्रथमतः आम्ही सर्वांचं तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि पुढच्या कामाची रूपरेषा ही आमचे अभय सर करतील.
रोटरी क्लब ट्रेड सिटीतर्फे तुमचं मनपूर्वक स्वागत. जसं की रोटरियन योगेशनं तुमचं स्वागत केलंच आहे. अ, जसं रोटरीच्या ने प्रोटोकॉलप्रमाणे दरवर्षी तीस जूनला जुना अध्यक्षाचा कार्यकाळ संपतो, एक वर्षासाठी निवड होते. तर अ, गेल्या वर्षीचा मी अध्यक्ष होतो, माझा कार्यकाळ तीस जूनला संपला नियमानुसार. तर अ, ह्या वर्षीचा अ, कार्यकाळ एक जुलैला चालू झाला आणि त्या पदग्रहण सोहळा आपला ह्या वर्षीचा वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता अ, नाट्य यड्रावकर नाट्य नाट्यगृहामध्ये अ, आहे. तर.
तसेच सेक्रेटरी म्हणून डॉक्टर रोटरियन डॉक्टर अतिक पटेल यांची निवड झालेली आहे व ट्रेझरर म्हणून रोटरियन प्रशांत पाटील यांची या दोन हजार चोवीस पंचवीस या सालाकरता निवड झाली आहे. त्यांचा हा पदग्रहण सोहळा वीस तारखेला आहे. मी तुम्हाला आमच्या क्लबच्या वतीनं व मावळता अध्यक्ष म्हणून सगळ्यांना निमंत्रण देतो की संध्या त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही सगळ्यांनी त्या नाट्यगृहामध्ये उपस्थित राहा आणि तुम्ही गेले वर्षभर आम्हाला म्हणजे रोटरीच्या आमच्या कामाला तुम्ही स- ठेवतो आणि पुढच्या वर्षीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा अध्यक्ष म्हणून मी रोटरियन राकेश पारेख यांची निवड झाली असं घोषित करतो.